या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स. आणि मुंबईत मनसेला राज्यव्यापी अधिवेशनाला काही वेळातच सुरुवात होणार आहे. मनसेचं आजचं अत्यंत महत्त्वाचं हे अधिवेशन आहे, ऐतिहासिक असं हे अधिवेशन आहे आणि गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये थोड्याच वेळात या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. यासाठी raj thackeray आपल्या संपूर्ण कुटुंबियांसह इथं दाखल झालेले आहेत. मनसे अध्यक्ष raj thackeray आज मनसेच्या संदर्भातली नेमकी काय भूमिका स्पष्ट करतात, पक्षाला नेमकी काय दिशा देतात याची प्रचंड उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. आणि याच आजच्या अधिवेशनातून मनसेचा पुढचा प्रवास नेमका काय असेल याची दिशा सुद्धा कळणार आहे आणि त्याचे राजकीय परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर होणार यात शंका नाहीये. त्यामुळे आजच्या पक्ष बांधणीच्या संदर्भात आजच्या अधिवेशनात नेमका काय निर्णय होतो, त्याचबरोबर पक्षाला नेमका पुढे जाण्यासाठी काय विचार दिला जातो आणि भाकरी फिरवण्याचं काम मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडून केलं जातंय का? कारण गेल्या काही दिवसामध्ये मनसेमध्ये अनेक जण नाराज असल्याची सुद्धा चर्चा होती. काही खांदेपालट होतोय का? नव्या जबाबदाऱ्या दिल्या जात आहेत का? नव्या तरुणांना नेतृत्वाची संधी दिली जाते का? असे अनेक प्रश्न आज अनुत्तरित आहेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मनसेच्या या अधिवेशनातून मिळण्याची शक्यता आहे. Raj thackeray चं जे भाषण आहे त्या भाषणाकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. विशेष म्हणजे जी चर्चा सातत्यानं गेल्या काही दिवसात रंगलेली आहे ती म्हणजे मनसे आपला झेंडा बदलत आहे. झेंडा बदलत असेल तर त्यामागची भूमिका नेमकी काय आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, अधिवेशनाला नेमकी सुरुवात कधी होणार आहे आणि raj thackeray यांचं भाषण कधी होणार आहे?
विलास, आपण जर बघितलं तर आज नवनिर्माण सेनेचं नवनिर्माण असणार आहे आणि यासाठी raj thackeray यांची उपस्थिती ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मात्र काही वेळात ज्यावेळी कार्यकर्त्यांची गर्दी आता हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे आणि ज्यावेळी हे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमतील त्यावेळी या भव्य मंचावरनं, हा जो आपण भव्य मंच बघतोय या भव्य मंचावरनं raj thackeray हे संबोधित करतील. raj thackeray यांच्या परिवारासहकट या ठिकाणी आलेले आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या पुढची नेमकी भूमिका काय असणार आहे या सगळ्या संदर्भात थोड्याच वेळात raj thackeray येतील. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिवेशनाला सुरुवात केली जाईल, या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो नवा झेंडा असणार आहे हा झेंडा त्याचं प्रकाशन केलं जाईल आणि त्यानंतर वक्त्यांची भाषण होईल आणि यानंतर सायंकाळच्या सुमारास, समारोपाच्या सुमारास raj thackeray हे स्वतः संबोधित करतील. आपल्यासोबत किशोर शिंदे, रीटा गुप्ता जी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, मोठी व्यवस्था करण्यात आलेली आहे, अधिवेशनाला नेमकी कधी सुरुवात होईल, काय अपेक्षा आहे आजच्या या अधिवेशनाकडनं?
अधिवेशन करणं खरंच खूप आनंदाची अपेक्षा आहे आणि 13 वर्षानंतर हा अधिवेशन होत आहे, आमच्यासाठी हे मोठं सण आहे. आणि आजच्या दिवशी अशी गोड बातमी आहे, मे बी अमित आज लॉन्च होईल किंवा येईल, त्याच्यासाठी आमच्यासाठी खूप मोठा साजरा आहे.
किशोर शिंदे आपल्यासोबत आहे कोथरूड विधानसभेमधनं, ज्यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांना कडी लढत दिली होती. काय वाटतंय, पक्ष नव्याने ज्यावेळी उभारी घेईल तर यावेळेस चुकलेली संधी पुढल्या वेळेस मिळेल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्षाचं हे पहिलं महाअधिवेशन आहे आणि महाअधिवेशनाला पाहून सर्व कार्यकर्ते खूप उत्साहामध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि पक्ष आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा पूर्ण विश्वास आहे. आम्हाला कल्पना आहे, आम्हाला आत्मविश्वास आहे की राजसाहेब पुन्हा एकदा मोठी उभारी घेऊन महाराष्ट्रामध्ये एक मोठं चैतन्याचं वातावरण निर्माण करतील.
आपण बघतोय मनसेकडे मोठ्या प्रमाणात तरुण raj thackeray यांच्याकडे आकर्षित होतात, मात्र हे आकर्षण मतांमध्ये परिवर्तित करण्यासाठी एक आज अमितला लॉन्च केल्याचं बोललं जातं. काय वाटतं, कितपत हे एकूण फायद्याचं ठरेल पक्षासाठी? तुमची अनेक वेळा मागणी सुद्धा होती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची अमित ठाकरे यांना सक्रिय करावं म्हणून.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे पूर्वीपासून भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये काम करायचे. आम्ही सर्वजण शिवसेनेमध्ये असताना भारतीय विद्यार्थी सेनेमधून आलेलो आहोत आणि आता राजसाहेबांच्या इथं एक अमित सारखा तरुण चेहरा आणि जो तरुणांचा एकत्र संघटन करू शकतो एवढा मोठा चेहरा असताना त्यांना कुठेतरी प्रवाहामध्ये घेणं हे अपेक्षित आहे. आणि सर्व आमच्या मनसैनिकांची राजसाहेबांना विनंती होती की आम्ही साहेबांना कुठेतरी तुम्ही प्रवाहामध्ये घ्या. आता आम्हाला माहीत नाही की आज काय होणार आहे.
अनेक गोष्टी सस्पेन्स आहे, मात्र आपण ही संपूर्ण गर्दी बघतोय. मनसेचं मोठ्या संख्येनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत आदित्य शिरोडकर आहे, जे एक raj thackeray यांच्याही जवळचे आहे. गेल्या अनेक काळापासून अमित ठाकरे यांच्यासोबतही ते काम करतायत. अमित ठाकरे गेल्या काळापासून राजकारणात सक्रिय आहे, मात्र त्यांच्यावर कुठली जबाबदारी अजूनपर्यंत देण्यात आली नव्हती. आज जर त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली, कुठली जबाबदारी दिली तर आनंद वाटेल. आणि काय वाटतं, तरुण आकर्षित होतील का?
अतिशय आनंद होईल. अमित ठाकरे राजकारणात आले पाहिजे, त्यांनी पक्षाचं नेतृत्व हे केलं पाहिजे आणि ते राजकारणात पक्षात आल्यानंतर नक्की पक्षात असलेले व महाराष्ट्रातले इतर तरुण त्यांच्या जे सन्माननीय राजसाहेबांवर प्रेम करतात, जे त्यांच्यावरती प्रेम करतात, त्यांच्या मनात एक, त्यांच्यामध्ये एक प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण होईल आणि अमित ठाकरे आल्यानंतर महाराष्ट्राला जरूर नवीन नेतृत्व मिळेल.
महाराष्ट्राला नवं नेतृत्व मिळेल. जाता जाता किशोर शिंदे यांच्याकडे एक आणखी प्रश्न आहे. किशोरजी, आज जर आपण बघितलं तर विचारधारा हिंदुत्वाची, निर्धार हिंदवी स्वराज्याचा, भगव्या रंगाचा झेंडा आणि आज आपण भगव्या रंगाचं जॅकेट घालून आलात.
भगवं रंग तर आमच्या मनामनात रक्तारक्तात पूर्वीपासून आहे, परंतु आज सन्मान्य राजसाहेब ठाकरे काय आदेश देतात हे संध्याकाळपर्यंत आपल्याला कळेल आणि संध्याकाळपर्यंत भूमिका एकदम कळेल. परंतु भगवं कायम आम्ही घालत असतो, त्याच्यामुळे आज घातलं असं नाही, फक्त तुम्हाला आज दिसलं असेल.
अच्छा, आज भगवं नेहमीच घालत असते असं सांगण्यात येत आहे. आपण पुन्हा एकदा मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करतो की संपूर्ण जे या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी मनसैनिक या ठिकाणी एकत्रित होत आहेत त्यांची ही दृश्य आपण एकूणच बघतोय. आणि या संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिवेशनाला ज्यावेळी सुरुवात होईल तर महाराष्ट्र त्यावेळी raj thackeray नेमकं काय संबोधित करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज जर आपण बघितलं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठी गर्दी जमणं थोड्या वेळात अपेक्षित आहे आणि भव्य असा इव्हेंट या संपूर्ण raj thackeray यांच्या महाअधिवेशनाचा आज होणार आहे. आणि या सगळ्यासाठी आपण जर बघितलं तर जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. 18,000 आसन व्यवस्था विलास या गोरेगाव च्या या ज्या ठिकाणी सभागृहामध्ये हा कार्यक्रम होणार आहे याची 18,000 क्षमतेची आसन व्यवस्था असणार आहे.
हो
भव्य असा स्टेज आहे, LED आहे. LED सोबतच आपण बघितलं तर 4 अतिरिक्त LED या संपूर्ण परिसरामध्ये वापरण्यात आलेले आहे आणि याच LED वरती झेंड्याचं प्रकाशन केलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवं लॉन्चिंग आपल्या पक्षाचं करतंय, मात्र या नव्या लॉन्चिंगमधनं नवनिर्माण सेनेचा नवनिर्माण होणार का हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. विलास,
नक्कीच रिलॉन्चिंगचा हा सोहळा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण अक्षय, काही बदल मात्र आज दिसत आहेत. सर्वसाधारणपणे raj thackeray हे सगळ्या कार्यकर्त्यांची भाषणं झाल्यानंतर जेव्हा त्यांचं भाषण असतं त्याच वेळेस येत असतात, तेव्हाच ते स्टेजवर येतात, हे आपण आजपर्यंत बघितलेलं आहे. पण आज कार्यकर्त्यांच्या आधी raj thackeray आलेले आहेत, हा एक सूचक बदल म्हणायला हवा.
नक्कीच आज जर आपण बघितलं तर कदाचित सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनाही असंच वाटलं असेल की ज्यावेळी 9 वाजताची वेळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं देण्यात आली त्यावेळी 9च्या कार्यक्रमाला raj thackeray हे 10 किंवा 11 वाजता पोहोचतील, मात्र आज तसं झालं नाही. बरोबर 9च्या ठोक्याला raj thackeray आपला सहपरिवारासह या ठिकाणी हजर होते. आता raj thackeray यांना जे राज ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना जे निरोप मिळालेले आहेत, अनेक कार्यकर्ते आता उशिरा पोहोचत आहेत. अनेक आपण जर बघतो सकाळी मुंबईमधलं वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे कार्यकर्ते पोहोचायला उशीर होत आहे आणि म्हणूनच जे अधिवेशनाचा वेळ आहे तो लांबवण्यात आलेला आहे.
हो हो
अधिवेशनाची पूर्वतयारी जर आपण बघितली तर ही झालेली आहे. हाच एक महत्त्वाचा बदल नाही, गेल्या काळात raj thackeray यांनी अनेक सूचना सुद्धा पदाधिकाऱ्यांकडनं मागवल्या होत्या. या सूचनेनुसार raj thackeray यांनी या सूचना पदाधिकाऱ्यांच्या तळागाळातल्या जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या एकूण घडामोडी आहे ह्या लक्षात घेतल्या आहे आणि या घडामोडी लक्षात घेत आज या महत्त्वाचे बदल होऊ घातलेले आहे. आपले कल्याण डोंबिवलीचे प्रतिनिधी या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, कारण कल्याण डोंबिवली परिसरामध्ये गटनेता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, एकमेव आमदार सुद्धा त्या ठिकाणावरून निवडून आला, त्यामुळं कल्याण डोंबिवलीत वातावरण कसं आहे? आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना रिलॉन्च होतीये, कल्याण डोंबिवलीतनं तुम्ही येता, कसं वातावरण आहे?
आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातली एकमेव महानगरपालिका इकडे डबल आकडी मनसेचे नगरसेवक आहेत, 10 नगरसेवक आहेत. कल्याण डोंबिवली, दिवा, कल्याण ग्रामीण या परिसरातून मोठ्या प्रमाणात बसेस आणि मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी इकडे आलेले आहेत. आपण जर बघितलं तर कल्याण ग्रामीणमधनंच मनसेचा एकमेव आमदार निवडून आला होता, त्यामुळे कल्याण डोंबिवलीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक चांगल्या प्रकारे उत्साह दिसत आहे. सकाळी जर आपण बघितलं तर बसमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी एक मोठ्या प्रमाणात जल्लोष केला.
या सगळं जे भगवीकरण होतंय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, काय वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भगवीकरणामुळे कल्याण डोंबिवली परिसरातल्या स्थानिक राजकारणात स्थानिक शिवसेनेच्या एकूण जे लोक नाराज झाले आहेत यात काही बदल होईल, शिवसेनेला धक्का बसेल असं वाटतंय? कारण ठाणा कल्याण डोंबिवलीमध्ये सक्रिय आहे आजही शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
आपण जर बघितलं तर कल्याणमध्ये हे शिवसेना आणि डोंबिवलीमध्ये भाजप मोठ्या प्रमाणावर आहे. आपण जर बघितलं तर हिंदुत्ववादी विचार हा कल्याण डोंबिवलीतनं नेहमी मांडला जातो, त्यामुळे नक्कीच फटका भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांना पडण्याची शक्यता आहे. यापूर्वी सुद्धा मनसेचे जेव्हा 27 नगरसेवक आले होते तेव्हा पण भाजपला आणि सेनेला मोठ्या प्रमाणात धक्का बसला होता. तसंच काही तर आता दिसेल, कारण की एक आमदार सुद्धा इकडे निवडून आलेला आहे.
आपण बघतोय सगळं विश्लेषण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, आपले विविध ठिकाणचे प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्यांच्याकडनं, कारण नाशिकमध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं प्राबल्य होतं, कल्याण डोंबिवलीमध्ये 288 पैकी एकमेव आमदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ग्रामीण मतदारसंघामधून निवडून आलेला आहे आणि त्यामुळं अतिशय महत्त्वाचं ठरतंय की raj thackeray यांची बदलती भूमिका त्या त्या प्रभागांवर काय असर पाडते ज्या ठिकाणी ऑलरेडी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सक्रिय आहे.
हो अक्षय,
त्यावरून आता सगळ्यांना प्रतीक्षा लागली आहे. येत्या काळात विलास बघणंही महत्त्वाचं ठरेल, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. यानंतर जर आपण बघितलं तर नवी मुंबई सोबतच त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे.
हो हो.
अशात शिवसेनेला या सगळ्या भगवीकरणाचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा